ए प्रीती, चल ना तुला सोडतो.
जा तिकडे, मला नाही बोलायचं तुझ्याशी.
का
का म्हणजे किती इग्नोर करतो तू?
एवढं काय चिडतीस रे यार, सोडतो की तुला मी.
मी माझं माझं पायी पायी जाईन, जातो.
आता मी घरीच चाललोय, त्याच घरी चाललोय म्हणून तरी बरं आहे, म्हणून तर म्हणतोय सोडतो तुला.
काही नको,
असता एवढा रुसवा फुगा, चल तुला सोडतो
जाऊ दे, काही नको, मी माझं माझं जाईन, जातो.
का?
का म्हणजे किती इग्नोर करतो?
आणि वहिनीला सांगितलं मी, ही बघा तुमची अशी करते बहीण म्हणून.
हा मग तू कसं वागवतो?
कसं वागवतो, काय वागवतो मी तुला? एवढं तेवढं चालणार चेष्टा होतच असती, मग चेष्टा इतके दिवस धरायची असती का?
पण असं पण मग तू कसं रे, कसं भा भांडत राहतो नुसताच? इग्नोर तर किती करीतो
मी इग्नोर केलं तुला, तू इग्नोर करते मला.
मग? तूच करतो. कधी प्रेमाने बोलतो का माझ्याशी?
मग
कधी बोललो हो? हे असं तुझं बोलणं, काय बोलायला गेलं का बोलायला राहत नाही मग तुला.
तू किती भाव खाल्ला आज? ठीक आहे, मुलींनी भाव खायचा असतो, पण इतका
पण मग आम्ही खायचं असतो, तुम्ही नसतो खायचं. तो
आम्ही म्हणतो ना तुला, मग म्हणून तर म्हणतोय तुला सोडवतो.
काय म्हणवलं तू? नुसतं सोडवायचं. हे तर तू पहिले सोडित होता.
हो, पोरगी एकदा पटली, आज मला उलटी कितीही करायला पाहिजे. वहिनीला सांगायचंय मला, वहिनीला मी तशी का पण भावाला त्यांना सांगायचंय, तुझ्या बापापर्यंत कळवायचंय. एकाच घरात दोन बहिणी आले किती असं का तुमच्या तुमच्यात होईल काहीतरी?
आमच्यात नाही काय होणार, पण मग तू मला नको ना इग्नोर करू सगळ्या गोष्टी धरून.
नाही करणार,
काय नाही करणार, करतो तू.
होतच असतं एवढं तेवढं.
काल मी किती बोलत होते तुझ्याशी, चल आपण जाऊ पिझ्झा खायला जाऊ, पिझ्झा खायला जाऊ. नाही, मला फोनवरच बोलायचं. कोणाशी बोलत होता एवढा टाइम?
ते ऋषी बरं बोलत होतो, त्याचं काम होतं, मग मला गेलं पाहिजे. आता तुला पटल्यानंतर एवढं काय नसतं, बाकीचे काम केले पाहिजे. थोडंसं ना लग्नाला पैसे जमा करतोय.
हा का?
हा मग
खरंच? मग तू चांगलं आहे, मला नाही बोलला पण तू.
आता तुला काय बोलायचंय, सगळं तुझ्या वडिलांशी बोलायचंय. तुला बोललंय लग्न करायचं, बस इथपर्यंत ठीक आहे. तू काय बोलायचं, आपण फिरायला इकडे जाऊ.
हम्म.
हा
ठीक आहे चालेल, मग असं सांगायचं ना. पण इग्नोर नव्हतं करायला पाहिजे तू. बोलायचं ना बाई मी कामात असतो असं तसं, मी समजून घेतलं असतं. तसं तू जे काही करतो ते आपल्यासाठीच करतो ना.
हा,
मग
सुरुवातीला तुझ्या मागं येण्यासाठी, तुला पटवण्यासाठी घरापर्यंत सोडायला यायचो, आणि आता काय, आता फक्त घरी न्यायचंय. किती अंतर राहिले, त्याच घरी फक्त लग्न करून आणायची. दोन्ही बहिणी दोन भाऊ, असं कुठं आहे का आपल्या गावात तरी आहे का?
नाही आहे कुठं
ते ट्युनिंग तसं आहे.
तसं चांगलं.
एवढं सुंदर हरिण माझ्या तावडीत सापडलं किती. हा मग मस्क तुला नाही लावणार तर कोणाला लावणार?
जा नको मस्का लावू आता. हा का?
मग
बरं आहे मग काय.
मी तो तुला आत्तापासूनच उखाणे घ्यायला असं तयारी चालू आहे माझी, ती लक्षात राहत नाही माझ्या जास्त.
<laughs> भारी आहे मग काय. बरं तू मग पप्पांना बोलणार आहे ना मग?
हा, मी नाही बोलणार, मी वहिनीला आणि दादाला पुढं घालणार. आणि त्या मी म्हटलं काय, ती म्हणते ना पोरग बावळट आहे.
हा का?
स्वतः स्वतः मी तुला म्हणवायचं घरच्यांनी, तुझ्या वडिलांना.
हा बरोबर आहे.
पण ताईला कळलं ताई बोलणार नाही ना काही.
हे आपण दोघं संघ सांगण्यापेक्षा मी हळूहळू बघा म्हणेन, तुम्ही तुम्हीच एखादी बघा, लय लांब कशाला वागता, घरातच आहे, असं असं काहीतरी करावं लागेल ना.
जवळ हा खरे असंच काहीतरी प्लॅन करतो ताई हा म्हणून. तसं पण ताईला तू आवडतो नाही का, म्हणजे चांगला आहे बाबा मुलगा म्हणून.
ट्युनिंग आमचं चांगलं आहे, मस्त आहे.
हा
बरं आता अजून काय आहे, बोलणार आहे का यायची घरी?
बरं चल जाऊ, पण हा मला पिझ्झा खायला घालायचं.
बाहेरचं लय खाल्लेलं हा पटाय पचायचं नाही, थोडं असं हेल्दी बन, चांगलं बन.
हम्म, असंच असतं तुझं.
वडापाव खाणारे पोरं राहून तू पिझ्झा चालू करायचा. आम्ही वडापाव दोन दोन काय तीन तीन खाना.
बरं जाऊ दे, चॉकलेट तर देशील?
एक कॅडबरी मस्त.
चालेल, डेअरी मिल्क.
चाल बस.
बरं बसू, चल मग बस हळूहळू.
कट.